shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गुंडगिरी व अवैध धंद्यांमुळे कामगारांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. गुन्हेगारीचे केंद्र बनत चाललेल्या अवैध धंदे चालवणाऱ्या टपऱ्यांचे अतिक्रमण हटविण्याची मागणी यावेळी उद्योजकांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे लावून धरली. आम्हीच्या पुढाकारातून शहराचे आमदार जगताप यांच्याशी उद्योजकांची संयुक्त बैठक पार पडली. आम्ही संघटनाच्या सर्व प्रश्न जाणून घेतल्यानंतर आमदार जगताप यांनी तत्काळ MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना फोन लावून सर्व घटनेची विचारपूस केली, तर सर्व अवैध धंदे तत्काळ बंद होण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना केल्या. तसेच MSEB अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधून MSEBचे सबस्टेशनसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे सांगितले. तर MIDCमध्ये कोणतीही घटना घडल्यास व काही अडीअडचणी निर्माण झाल्यास तत्काळ संपर्क साधण्याचे सांगून उद्योजकांना त्यांनी धीर दिला. नगर अर्बन बँकेशी संबंधित गुन्ह्याच्या तपासावर कोणीतरी प्रभाव टाकत आहे असे गंभीर निरीक्षण छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने नोंदविले आहे. यामुळे पोलीस प्रशासन संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे. दरम्यान बँक व पोलीस तपासातील गोपनीय कागदपत्रे समाज माध्यमावर सार्वजनिक केल्याबद्दल साईदीप अग्रवाल व अर्बन बँकेच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या ॲडमिनची चौकशी करण्याचे आदेश खंडपीठाने दिले आहे. विशाखापट्टणम हा राष्ट्रीय महामार्ग नगर शहरातून जात आहे. या रस्त्याचे सीना नदीवरील पुलाचे काम मार्गी लागावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरवठा केला आणि त्यांनी 27 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. आता पुलाचे काम सुरू झाले आहे. जाधव पेट्रोल पंप ते नालेगाव अमरधाम गेटपर्यंत रस्त्याचे काम देखील मार्गी लागणार आहे. मात्र सध्या तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यावरील खड्डे बुजवावेत असे सूचना आमदार संग्राम जगताप यांनी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अभियंता तारडे यांना दिले आहेत. कल्याण रोड सीना नदीवरील खराब रस्त्याची पाहणी आमदार जगताप यांनी यावेळी केली. ahmednagar महानगरपालिकेतर्फे राज्यस्तरीय नगर उत्थान महाअभियान योजनेतून शहरातील प्रमुख 24 रस्त्यांचे काम हाती घेतले आहे. त्या कामातील सिमेंट कॉन्क्रीटचा दर्जा 40 ग्रेडचा असून शहरातील 5 कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. शहराचा शाश्वत विकास व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पुढील 20 ते 25 वर्षाचे नियोजन करून दर्जेदार रस्त्याची निर्मिती करण्यावर भर आहे, असे प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. नगर शहरात सुरू असलेल्या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाची आयुक्त यशवंत डांगे यांनी पाहणी केली. यावेळी शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर आदींसह कर्मचारी उपस्थित होते.
कत्तल करण्यासाठी घेऊन जात असलेले 3 गायी व 12 वासरांची कोतवाली पोलिसांनी सुटका केली. या कारवाईत 5,55,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झेंडीगेट परिसरात बेपारी मोहल्ला येथे गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात आहेत अशी गोपनीय माहिती कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकाने छापा टाकून 3 गायी व 12 वासरांची सुटका केली. पोलिसांनी पिकअप वाहन ताब्यात घेतले असून तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.